Nandini Tayde, ABN News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN News Live Marathi. Sinnar तालुक्यात नरभक्षी बिबट्याचा धुमाकूळ, बिबट्याच्या हल्ल्यात 1.5 वर्षाचा बालक ठार. नाशिक जिल्ह्याच्या सिन्नर तालुक्यात वन विभागाचे दुर्लक्ष असल्यामुळे नरभक्षी बिबट्याचा वावर वाढलेला असून 15 दिवसात 2 निरागस बालक या नरभक्षी बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडले आहेत. गेल्या आठवड्यात पंचाळे गावातील 10 वर्षीय सारंग गणेश थोरात हा बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाला. तसेच 13 सप्टेंबर 2025 रोजी देवपूर निमगाव येथे घराजवळ खेळत असलेला 1.5 वर्षाचा बालक गोलू युवराज शिंगाडे याला नरभक्षी बिबट्याने ठार केल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने यापूर्वी दुर्लक्ष न करता तत्परतेने उपाययोजना केल्या असत्या तर निरागस बालक मृत्युमुखी पडले नसते, अशा चर्चा नागरिकांमध्ये होत असून वन विभागाने तत्परतेने या नरभक्षी बिबट्याला जेरबंद करण्यासाठी उपाययोजना कराव्यात, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, अशा संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करून नागरिकांनी संताप व्यक्त केला. प्रतिनिधी किशोर बस्ते, निफाड.